इंटरनेटवरील सोशल मीडिया हे एक व्यासपीठ आहे जिथं आश्चर्यकारक अशा भरपूर गोष्टी आहेत. कधी कधी आपण इथं अशा गोष्टी पाहतो की आपल्याला धक्काच बसतो. काही व्हिडिओ पाहून तर स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसणंही कठीण होतं. आम्ही असं का म्हणतोय हे आम्ही तुम्हाला एका viral video पाहिल्यानंतर समजेल. तुम्ही देव तारी त्याला कोण मारी ही म्हण ऐकलीच असेल. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला या म्हणीचा प्रत्यय नक्कीच येईल. हा व्हिडिओ पाहणारा प्रत्येक जण आश्चर्यचकित झालेला आहे. काय घडलंय नेमकं या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सध्या या व्हिडिओची सर्वत्र चर्चा होताना पाहायला मिळते. एखादी व्यक्ती मृत्यूपासून इंचभरच दूर होती, पण त्याचं नशीबही तितकंच बलवान होतं. मृत्यूला स्पर्श करून ती व्यक्ती परत आली. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती अगदी मृत्यूच्या दारात होती, पण म्हणतात ना, काळ आला होता वेळ आली नाही. याच बाबीचा प्रत्यय हा व्हिडिओ पाहून येतोय. या व्यक्तीशी संबंधित हा धक्कादायक व्हिडिओ सर्वत्र चर्चेत आहे. त्यावर नेटिझन्सही जोरदार कमेंट्स करत आहेत. सुरुवातीपासूनच व्हिडिओ पाहिल्यास पावसाळ्याचा काळ असल्याचं दिसून येतंय. काही वेळापूर्वी मुसळधार पाऊस झाला, त्यामध्ये असं दिसतंय की एक व्यक्ती भिजण्यापासून वाचण्यासाठी छत्री घेऊन रस्त्यानं जात आहे. हे भयावह दृश्य कॅमेऱ्यात कैद होत असताना ही व्यक्ती रस्त्यावरून आरामात जात होती. काही अंतरावर गेल्यावर त्या व्यक्तीजवळ असलेली लांब भिंत पावसाच्या अखंड व जोरदार वाऱ्यामुळे कोसळू लागली. भिंत हळूहळू खाली पडत असताना त्या व्यक्तीला याची कल्पनाही नव्हती. त्या व्यक्तीवर अचानक एक मोठी भिंत पडल्याचं पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण त्या व्यक्तीचं नशीब इतकं बलवान होतं की त्या व्यक्तीपासून ती भिंत अगदी इंचभरच दूर होती. नुसतं बघून असं वाटतंय की भिंत त्या व्यक्तीच्या अंगावर पडली असती तर तिला जीव गमवावा लागला असता. फ्रेमच्या शेवटी आपण पाहू शकता की भिंत पडल्यानंतर व्यक्ती ताबडतोब स्वतःला सुरक्षित अंतरावर हलवतो. फ्रेममधलं हे दृश्य आहे की कुणीही ते पाहिलं तर त्याला हा चमत्कारच वाटेल. अमृत 9696 नावाच्या हँडलवरून हा आश्चर्यचकित करणारा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ पाहून तुमचं देखील काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.